क्रांतीसुर्य युवा प्रतिष्ठान जेऊर कुंभारी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. kopargaon तालुक्यातील जेऊर कुंभारी येथे महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या आनंद उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजय त्रिभुवन यांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच संदीप भानुदास गायकवाड, नितीन शिंदे, सोमनाथ खंडीजोड, महेश दुशिंग व अरुण त्रिभुवन यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व धूप प्रज्वलन करून त्रिशरण व पंचशील घेण्यात आले. त्यानंतर जेऊर कुंभारी गावातून तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची सजवलेल्या रथातून व फटाक्यांची विविध रंगी आतिषबाजी करत गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी आमदार आशुतोष दादा काळे यांनी भेट देऊन महामानवांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महेंद्र पाटील वक्ते, कल्याणराव पाटील वक्ते, नानासाहेब गुरसळ यांच्यासह त्यांचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. त्यानंतर सर्वांनी डीजेच्या तालावर ठेका धरत नाचण्याचा आनंद घेतला. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवर तसेच उपासक उपासिका बालबालिका यांना भोजन देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रांतीसुर्य युवा प्रतिष्ठानचे संस्थापक साईनाथ गायकवाड, अध्यक्ष राहुल गायकवाड, उपाध्यक्ष अशोक गायकवाड, सेक्रेटरी प्रशांत गायकवाड, सचिव सुहास गायकवाड, खजिनदार राज गायकवाड, संघटक विशाल गायकवाड, रवी गायकवाड तसेच सल्लागार बिपिन गायकवाड, मच्छिंद्र गायकवाड, सखाराम गायकवाड, मनोहर गायकवाड, सुरेश गायकवाड, मनोरंजन गायकवाड, पंडित गायकवाड, शेखर गायकवाड, आशिष गायकवाड, सुनील गायकवाड तसेच सदस्य आकाश गायकवाड, सार्थक गायकवाड, तुषार गायकवाड, संकेत गायकवाड, सागर गायकवाड, शुभम लिंबोरे, रोशन माळी, श्रीनाथ पवार, बबलू गायकवाड आदीसह संपूर्ण गायकवाड परिवारासह जेऊर कुंभारी पंचक्रोशीतील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, kopargaon.